पिलू, ए पिलू, एक आरती करे पिलू.
अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. मी आज अ, कुळकजाई मैदानात होतो आणि आपल्यासोबत विद्याशेठ भोईर आहेत कुंडेवहाळ. आज अ, शंभू होता आणि शंभूचा आज एक नंबर झाला, एक नंबरचा मानकरी ठरला आज शंभू कुळकजाई यात्रेच्या मैदानाचा आणि त्याच्या मालकीन बाई आहेत. अ, तर तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, माझं नाव सत्यवती विद्याधर भोईर, राहणार कुंडेवहाळ. तसं गाव आमचं कुळकजाई पण.
बर, म्हणजे मित्रांनो बघा आता अ, तसं गाव सुद्धा कुळकजाई म्हणलं कारण इथं प्रॉपरली घर वगैरे आणि इकडं सुट्टीला येतात राहतात, अ, दोन्हीकडे पण लक्ष असतं त्यांचं. आणि अ, मी शेठ पैसे येतो, नंतर ताईंच्याकडे येतो. अ, शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आज अ, शंभू आणि गुले पाटलांचा पक्ष होता, अ, कशी गाडी पडली?
अं, गाडी चांगली पळाली, गटाला थोडीशी कमी पळाली गाडी, पण सेमीला फायनलला एक नंबर गाडी पळाली.
अ, मनासारखी पडली का तुमच्या?
हा, मनासारखी मनासारखी पळाली.
अ, शेठ काय सांगाल, एक आनंद वेगळा असतो फायनल घेतल्यानंतर, कसं वाटतंय आज?
लय आनंद म्हणजे काय त्याला गगनात मावून यावर आनंद झालाय.
आणि त्यातली त्यात महत्वाचं म्हणजे ज्या गावात तुम्ही राहता, जे गाव आपलं मानता, त्याच गावच्या यात्रेचा गुलाल भेटला आज, कसं वाटलं?
हो. हो, गुलाल भेटला तरी पण चिट्ट्या म्हणजे रिसर चिट मैदान झालं.
बरोबर.
असं काय बाबा चिट्टी आपली व- वले कोशल्यान काढली अशी काही नाही.
ओळख वशाला काय नाही.
सहा नंबर पाठीवर गाडी होती, चांगली पाहिली गाडी, रितसर मैदान झालं.
हो, जे रितसर झालं मैदान. बरोबर. आणि तुम्ही पण स- शेठ महत्वाचं सहकार्य केलं की तुम्ही पण असे आशा ठेवली नाही की माझी गाडी आतनं काढा बाहेरनं काढा.
नाही नाही, कशी आम्ही काय कुठे गेली तरी आम्ही एकच पावती पाडतो.
बरोबर,
या गाडीची शंभू असो कुबेर असो एकच पावती. लोक पाच पाच पावत्या पाडतात, कधीच नाही. कुठं पण गाडी लागून दे तरी चालतंय,
एकच बरोबर, म्हणजे बाहेरनं लागू आतनं लागू भीती नाही.
काहीच नाही, भीती नाही आपल्याला.
नक्कीच. अं, शेठ काय सांगाल, शंभूचं स्पीड कसं आहे आणि काय सांगाल शंभूच्या स्पीड बद्दल?
शंभूचा स्पीड आता मध्ये मध्ये म्हणजे काय झाला, तिची लाल आलती तर ती थोडी गती कमी लावित होता, अं, नक्या त्याच्या निघलेल्या, तेव्हा जेव्हापासून आम्ही पत्री मारली, माणिक ड्रायव्हरला सांगितलं आम्ही पत्री मार लावून घ्या, पत्री लावापासून आता पाचवा गुलाल असेल ना, पाचवा गुलाल लगातार पाचवा गुलाल आहे याचा.
हम्म. नक्कीच एक वैशिष्ट्य असतं मित्रांनो, आणि एवढं प्रेम आहे ना, आपण स्टार्ट मध्ये बघितलं असेल, अं, ताईने ओवाळलं त्यांच्या मुलीनं, सुनबाईंनी, लहान छोट्या मुलीनं सुद्धा, म्हणजे एक प्रेम असतं घराचं आणि सहकुटुंब एकत्र असतं मैदानावर, हे महत्वाचं आहे मित्रांनो.
हो.
कारण म- एवढ्या लांबनं म्हणजे बघा, एखादं म्हणलं असते लावलं बघूया, परंतु स- गाडी घेऊन सहकुटुंब सहपरिवार उपस्थित मैदानावरती, अं, घरच्या अं, महिलांनी सुद्धा दिवसभर आनंद घेतला मैदानात. अं, कुबेर पण आपला चांगला पळाला, थोडा सेमीला मार खाल्ला.
थोडक्यात थोडक्यात मा कुबेरनी मार खाला तर कुबेरला आता बैल आता आमचा सर्जा आहे, होईल आता चांगला दहा ते पंधरा दिवस, थोडा आजारी आहे, मग तीच गाडी पळेल कुबेर आणि त्याची गाडी पळेल.
हा. नक्कीच. सर्जेची म्हणजे घरचीच गाडी पळेल.
हो, घरची गाडी पळेल आणि याला पहिरा पळेल.
नक्कीच.
हो.
अं, शेठ शंभूचं काय वैशिष्ट्य सांगाल तुम्ही? शंभू कुठून घेतला, खरेदी कुठून होती शंभूची?
शंभू लिमगावरून घेतला.
हं.
ही माझी मिसेस पंढरपूरला गेलती आणि तिथून मी घरीच होतो, तेव्हा मी याने सांगितलं का अमुक ठिकाणी बैल आहे, आम्ही माणिक ड्रायव्हर आणि आम्ही बैल बघितलाय, पण किंमत जास्त सांगतात, एकवीस लाख सांगितलेलं आम्हाला.
बर. बर. बर.
मी सांगितलं जा तिथं काय बोलताना बघा तुम्ही. ते ही गेली आणि तिथं व्यवहारच करून आली बैलाचा.
बर.
त्यांना इसार दिला का तुमच्या फाटीवर आम्हाला फक्त पळवून द्या बैल.
बर. हा. बर.
हा,
अं, कोणत्या वयात आहे खरेदी केलेली याची? आदत का दुसरा होता?
नाही नाही, साय सायदाती सायदा सायदातीमध्ये केला.
सायरातीमध्येच का? बर. पण काय पारख काय केली तुम्ही घ्या म्हणजे?
पारख आम्ही कुठला मैदान, गोंदवल्याच्या मैदानात आम्ही बघितला बैल पालताना.
बर.
त्यांना बोललो का आमच्या कुबेरशी आम्हाला बैल भेटेल का पा म्हणजे पालवाला?
हा.
नाही बोलतो, वायदी लागेल पंचवीस हजार रुपये.
बर बर.
तर शेठ चालेल चला वायदी देव, पण मग बरं विकायचा आहे का? हो विकायचा आहे, पण एकवीस लाख रुपये, पंचवीस लाख रुपये किंमत आहे.
बर. मग तुम्ही घेतला कितीला?
आम्ही साडे दहा लाखाला घेतला.
साडे दहाला.
साडे दहा लाख.
आणि खऱ्या अर्थानं साडे दहा लाख फिटलं का?
हा फिटलं फिटलं, कधीच फिटलं, कधीच फिटलं त्याचे पैसे.
<laughs> नक्कीच.
नक्कीच.
एक शेट काय सांगता, घरचा एक गुलाल असतो, गुलालाला महत्व आणि त्यातले त्यात अं, यात्रेचं मैदान एक नंबर केला, एक वेगळा आनंद असतो, कसं वाटतंय आज?
हो हो, आज लय भारी वाटते सगळे कुलक जे आधी म्हणजे कुठं पण बैल जाऊ दे शंभो, अख्खा गाव सोबत असतं.
बर.
मी नसलो तरी सगळी पोरं असतात.
बरोबर.
आता शाहरुख झाला, म्हणजे माणिक ड्रायव्हर झाला, कुणाल झाला, सगळी जे नियोजन असतं, ऋषी ड्रायव्हर झाला, हा सर्व असतात,
माणूस हो. बरोबर. सगळे असतात आणि जाईल त्या मैदानावर ते असतात गावात सगळे.
सर्व सर्व गावातली पोरं असतात.
तुम्ही असला नसला तरी मुलं असतात.
आम्ही नसलो असलो तरी सर्व नियोजन तीच पोरं करतात, असं काय नसतं.
नक्कीच. आजचं कसं नियोजन झालं पक्षाचं आणि शंभूचं?
ते पक्षाचं याहीच केलं तर पोराही नियोजन केलं सर्व.
बर. कसा पळला पक्ष, कसा बैल वाटला तुम्हाला?
एक नंबर बैल, त्या चांगला बैल आहे, एकदम चांगला बैल आहे, दोन्ही कांद्या पलते, चांगला पलते, चांगली गाडी पळाली.
चांगला बैल आहे ना? पळतो कसा? अं, म्हणजे मालकाने अं, त्या मालकाने पण मला सांगितलं, ते म्हणले मला बोला येत नाही, पण मी म्हटलं तुम्हाला बोलकं करतो मी मुलाखतीमध्ये.
हा हा करतो, बोलायला काय आहे.
आणि खऱ्या अर्थानं पक्षाचं पण चांगला पळतो मित्रांनो.
हो हो, एक एक बैल पळून गाडी पळत नाही, दोन्ही बैल पळायला लागतात तो गाडी पळते, बरोबर आहे.
बघा, हे मोठं मन पाहिजे. नक्कीच. नक्कीच. हे शेठच्या मोठाचा मनाचा मोठेपणा आहे म- मित्रांनो, कारण आपलाच पळतोय म्हणायचं नाही, आपल्या बर दुसरा पळला म्हणून आपली गाडी राहिली. शेटनं थोडक्यात सांगून दिलं सगळ्यांना की आपलाच पळतोय म्हणू नका, सगळ्याच पळतो आणि त्यांचा पळत होता म्हणून आज एक नंबर झाला शेट.
हो, एक एक बैल पळून एक नंबर होत नाही.
नाही होत कधीच नाही.
हा, दोन्ही बैल पळायला लागतात तेव्हा गाडी पळतोय.
अं, जाता जाता शेट आता मी त्यांच्याकडे जातो. अं, पक्षाबद्दल काय सांगाल?
चालेल.
गोले गोले पाटलांच्या पक्षाबद्दल काय सांगाल?
गुले पक्ष, गुले पाटलांचा पक्ष आधी कुठे टाकले म्हणे?
अं, उंबरठ्याच्या मैदानात पण तुम्ही केला होता.
उंबरट्यात, हा, तिथं पण त्याही एक नंबर केला शंभूने.
हो हो.
आणि गाडी चांगली पळते, एकदम खांदाला खांद झुलतय, रिस्त गाडी.
आणि दोन्ही मा- बैलांचं बिया नाही, बे- बाहेर लागला आतला लागला भीती नाही.
बॅ बॅन कुठं पण लागून दे, यो दोही खांदी बाहेरचा आहे, तो दोही खांदी आतला आहे.
तो पण नक्कीच भीती नाही काय.
हा, टेन्शन नाही त्याचा काही.
नक्कीच.
हो
अं, शेठ तुम्हाला आता शुभेच्छा. इथनं पुढे पण शंभू असाच गुलाल नेत राहावा तुमचा, ही सदिच्छा व्यक्त करतो.
हो हो, thank you thank you.
आणि जरा ताईंच्याकडे तो अं, ताई अं, या थोडं इकडे अलीकडे.
चालेल.
काय सांगाल आज? अं, तुम्ही दिवसभर मैदानात होता, आम्ही वरती स्टेजवर होतो, तुम्हाला बघितलं, तुमचा आनंद एक वेगळा होता. काय वाटतंय आज, काय सांगाल?
नाही, आज तर खूप आनंदाचाच दिवस आहे. सगळं म्हणजे खुशच आहोत आम्ही. म्हणजे शंभूचा म्हणजे आम्हाला एवढा एवढा कौतुक करावा एवढा कमीच आहे. हा,
अं, काय वाटतं एक अं, तुम्ही स्वतः आज मैदानात होता आणि डोळ्याने बघितला, शंभूने एक नंबर केला, काय आनंद होता, कसं वाटलं?
खूप खूप छान वाटलं, एकदम छान वाटलं, मन भरून आलं एकदम. कारण शंभूचं शंभूला आज पळतावेली स्वतः मी पाहिला.
हा.
हा, फाय हा फाय फायनलला म्हणजे आज मी स्वतः पाहिला.
बर, पहिल्यांदाच पाहिला का? बर बर बर.
अशी रेसला वगैरे जाते मी, कुठे रेस असली काय असली अशी जाते.
हा. पण आज फायनलला डोळ्याने पहिल्यांदा बघितलं, कसं वाटलं आज?
आज स्वतः बघितला मी, स्वतः बघितलं त्याला. फायनल म्हणजे तिसरी धाव घेतावेली असा माणसासारखा त्याला असं फायनल पाहिजेच असा हा माणसासारखा बागडतो बागडतो तो का त्याला फायनल हवेची, असा तो माणसासारखा हा हे करतो.
धावत होता. बरोबर. अं, त्यानं आज करून दिला एक नंबर तुम्हाला, काय सांगाल?
ओ दिला दिला दिला. काय सांगू त्याचा आता खूपच, त्याला काय घेता वेळी मीच घेतलाय त्याला पण.
हो. अं, मागाशी मी अं, मित्रांनो स्टार्ट मध्ये आपण बघितलं असेल, अं, ताई तुम्ही ओवाळलं, अं, त्याला साखर चारली आणि अं, महत्वाचं त्याला एवढं प्रेम दिलं तुम्ही, काय सांगाल त्याबद्दल, काय सांगाल?
हो हो. हे पहिला माझी सासू ब- करायची, सासू करायची, सासूचं बघून मग आम्ही करावं लागलं, कारण माझ्या लग्नाच्या आधीपासून यांना शौक आहे.
बर बर बर. शोक आहे, बरोबर.
हा, माझ्या लग्नाला आता तीस वर्ष झाली.
बर
मी आता ह्या याच्यामध्ये पडली, नंतर पहिला आमच्या सासू करायचं, त्यांचं बघून मग आम्ही करायला लागलो, वावसा चालवायला लागलो याच्या पुढे.
बर. नक्कीच. म्हणजे वारसा चालवताय तुम्ही थोडक्यात.
हा हा.
आणि हे मित्रांनो अं, खऱ्या अर्थानं झालं पाहिजे, कारण हे आपल्या महाराष्ट्राची परंपरा संस्कृती आहे, ही आपण जपली पाहिजे, जोपासली पाहिजे.
हो
जसं ग अं, आपल्या दावणीला जो नंदी महाराज आहे महादेवाचा, त्याचं आपण संगोपन चांगल्या प्रकारे करतो. जसं जेंट्स लोक करतात, आता शेट जातात मैदानावरती, परंतु ताईंचाही तेवढा सपोर्ट आहे, तेवढ्याच आनंदाने ताई सुद्धा त्याच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे कसं आहे का आनंद वेगळा असतो. आज पूर्ण फॅमिली होता तुम्ही, काय सांगाल, कसं वाटलं सगळ्यांना?
हो, त्यांचा त्यांचा मुलगा आणि पप्पा असे वाटत नाही, मित्र मित्रासारखे वागतात ते.
बरोबर. फ्रीली एकदम.
हा, मुलगा सोबत असेल तिथं मला काय भीती नाही.
ना, बरोबर.
हा, मुलगा माझा असा आहे म्हणजे जशाच तशी आहेत ती, म्हणजे हा चांगल्याला चांगले आहेत, वाईटाला वाईट आहेत.
बरोबर. बरोबर बरोबर
पहिलं आपल्या मुलांना पहिलं सांगणं असं आहे का कुणाच्या चालून भांडण करायची नाही, वादावाद करायची नाही.
बरोबर. वादविवाद नको, काय असेल ते प्रेमानं.
कारण आमचं एवढं माझ्या लग्नाला तीस वर्ष आली पण अड्ड्यामध्ये अजून एकही भांडणं झालेली नाहीत.
बरोबर
मी कुठे कुठे अड्ड्याला असते.
बरोबर.
आता आमच्या इथे कशी एकच अड्डा असतो ना, इथं तीन पाय तीन वेळा पळा पळायला लागते ना.
हो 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 बरोबर. तीन फेरे इथे बिनजोड असते, बरोबर.
हा, तिथं मी जाते. हे तीन वेळेचा अड्डा म्हणजे इथं असतं.
पुढे हा
हा हा. आणि मुलगा मेन म्हणजे आमचा शत्रुदार आहे तो मुलगा आहे ह्याच्यामध्ये.
<laughs> बर बर बर.
हा, मुलगा जिथं हो बोलेल तिथं हो, नाही बोलेल तिथे नाही, असं आहे आमचं. हा.
मित्रांनो बघा, म्हणजे संपूर्ण कुटुंबाचा विचार हो बोल, म्हणजे सगळ्यांचं मन मिळून विचार होतो कुठं पळायचं कुठं नाही.
नाही, माझी सून ही, माझी मुलगी ही, कधी पप्पांना कमतरता असून दे, काही असून दे, पुढे उभे राहणार. पप्पा जायचं म्हणजे जायचं, आम्ही आहोत.
नक्की. अरे वा, हे महत्वाचं,
म्हणजे पप्पांना त्याच्या सर्वी म्हणजे धीर देतात, सर्वी धीर देणार.
हे महत्वाचं आहे.
हा, कुठला बैल.
तुमचा आधार असेल तर सगळं होऊ शकतं ताई, कारण तुम्ही सगळ्यांचा सपोर्ट आहे शेटला, त्यामुळे शेट सुद्धा बिनधास्तपणे येतात, मैदान खेळतात, बिनजोड असतील किंवा इकडे घाटावरती असतील.
हो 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 हो. हा. हो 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 हो. आणि मुलं आहेत ना, ही आमचीच आहे सर्वी कुळकजाईची जी म्हणजे ही मुलं, मोठी माणसं, आधार देणारे आई वडील, अशी प्रत्येकाला हौस आहे आमची.
नक्कीच. बरोबर बरोबर.
आणि अख्ख्या गावाला आम्ही त्यांना मामा मामी अख्ख्या गावाची आम्ही सर्वांना. हा हा.
क्या बात. मित्रांनो बघा,
खूप म्हणजे आम्हाला मान देतात ती लोक, मान मान देतात म्हणून आम्ही या गावात.
स्थायिक झाले का ताई?
हा, म्हणून.
आणि मित्रांनो तुम्हाला महत्वाचं सांगायचं म्हणजे इथं प्रॉपर घर बांधलं म्हणजे एकदम हे गाव त्यांचं असल्यागतच, कुंडेवाळच नाही की इकडं सुद्धा आल्यानंतर सुट्टीला वगैरे तुम्ही आता मी भरपूर ऐकून आहे इथं सुट्टीला एन्जॉय मध्ये चार चार महिने इथं राहता.
हो हो हो. आम्ही चार महिने असतो इथे, चार महिने असतो आम्ही, सर्व फॅमिलीच इथं असतो आम्ही चार महिने. कारण का आवड पण आहे ना आम्हाला ती, आणि आमची आवड या कुलकजाईच्या गावातल्या पूर्ण लोकांना लागली आमची आवड.
बरोबर बरोबर. नक्की नक्की.
हा.
तुम्हाला असं इकडे कुळक जायला आले का असं वाटतं का की बाबा ना आपण परक्या ठिकाणी आलोय असं वाटतं का?
नाही नाही नाही, आम्ही घरातल्यासारखे आहे तिथं सर्व.
गावात आलो.
ना गावात आलो ना, आमचं गावच आहे हा. मी बोलली ना कुंडेवहाळ आणि हा आमचा कुळकजाई गाव.
बरोबर बरोबर. हो, ओळख जाय नक्कीच.
हो.
मित्रांनो बघा, म्हणजे एक प्रेम, आपुलकी, माणुसकी सगळं जपले कुटुंबानं, विद्याशेठ भोईर यांच्या कुटुंबाने सर्व जोपासले. कुळकजाई मधले सर्वांना म्हणजे प्रेम करणं, सर्वांच्या बरोबर चांगले संबंध, कोणाबरोबर वाईटपणा नाही, किंवा मैदानात सुद्धा ताईंनी सांगितलं कधी कोणाबरोबर भांडण तांडण नाही, वाईटपणा घ्यायचा नाही, सर्वांशी चांगलं राहायचं, प्रेमानं राहायचं, तरी बैलगाडी क्षेत्र टिकून राहतं. तर ताई आणि विद्याशेठ भोईर, तुम्हाला इथून पुढच्या प्रवासासाठी शंभूला, सर्जाला, कुबेरला आमच्या चॅनलकडून, महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी मालक चालक प्रेक्षकांच्याकडून, तुमच्या चाहत्यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. शंभू, कुबेर, सर्जा असाच कायम गुलालात राहू आणि तुमचं नाव अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात व्हावं ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न असेल, अं, परवा दिवशी अं, ज्यांचा तुम्ही सर्जा घेतला ते सर्वांचे लाडके प्रसिद्ध बैलगाडी मालक, एक बैलगाडीचा आधार किंवा बैलगाडी क्षेत्रातले कोहिनूर पंढरी शेठ फडके यांचं दुःखद निधन झालं. दोन मिनिटं शेठ बद्दल काय सांगाल?
अहो शेठ सारखा महाराष्ट्रात माणूस नव्हता.
हा. मित्रांनो, भावूक झालेत आता शेठ थोडे, म्हणजे एक प्रेम असतो हे अं, पैशाने विकत घेता येत नाही. एक जाता जाता आता शेठ काय सांगाल, शेठ बद्दल तुम्ही काय बोलाल?
शेठ पाहिजे होता अड्ड्यात. आता कसं आहे, शेठ नुसतं अड्ड्यात असलं तरी लोकांना सगळा मजा वाटत होती. कुणी गरीब जाऊ दे, श्रीमंत जाऊ दे, तरी शेठ असं खांद्यावर हात टाकून फोटो काढीत होतं.
बरोबर
असं काही लोक असं जवळ घेत नाही कोणा, श्रीमंत लोक जवळ घेत नाही, पण शेठला तसं काहीच नव्हता.
बरोबर बरोबर.
गरीब श्रीमंत या नातात नाही काय. शेठला फक्त बैल घेताना एकच फोन केला, शेठ बैल आपल्याला पाहिजे, तुम्हाला पाहिजे, घरात बैल चालवल्या जा सोडून न्या बैल. शेठ तसा नको, उद्या पैसे देते. एकच किंमत बोललो, शेठ बोलला बैल घेऊन जा घरी, काहीच नाही बोललं.
काय बाकीच बोलले ना,
मी बोललो तसं नको शेठ, पैसे देतो आणि बैल नेतो, तुला न्यावाचं तर ने, बैल सोड आणि तुझ्या घरी ने बैल, असं बोललं शेठ.
म्हणजे आपल्याच दावणीला जातोय असं समजूनच दिला बैल.
बस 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 तेवढाच, दुसरा काहीच नाही.
अं, आता हे खऱ्या अर्थानं शेठ बैलगाडी क्षेत्र पोरक झालं का हो?
पोरकं झालं, पोरकं झालं. शेठ सारखा माणूस आधी पैदा पण नाही होणार ना, कधी जन्माला कधीच नाही होणार असा.
होतो ना भविष्य ती. कारण मित्रांनो, अं, पंढरी शेठ फडके यांचा खूप मोठा इतिहास आहे, बैलगाडीला मोठं योगदान आहे त्या व्यक्तीचं. इतकं प्रेम आहे महाराष्ट्रातल्या जनतेचं, प्रेक्षकांचं, बैलगाडा प्रेमींचं त्यांच्यावरती, की त्यांनी आजपर्यंत असं कोणतं ठिकाण नाही किंवा कोणत्या गावात कोणत्या मैदानात गेले कधीच नाही. कोणी पण लहान मुलगा येऊ द्या, वयस्कर माणूस येऊ द्या, मुलं येऊ द्या, कोणी भेटलं ना शेठ फोटो काढायचे, त्याच्या खांद्यावरती हात, जसं विजय शेठने सांगितलं, खांद्यावरती हात टाकणार, प्रत्येकावर प्रेमानं बोलणार, सगळ्याला माणुसकीनं आपुलकीनं. अं, आम्ही सुद्धा फार्म हाऊसवर जायचो, कधी भेटले तर आप्पा काय चाललंय आप्पा, म्हणजे प्रेमानं आपुलकीनं बोलावणार, सगळ्यांशी राहणार.
आत्ताच आमची पंधरा दिवसा पंधरा दिवस वीस दिवसापूर्वी आमची त्यांची आमची भेट झाली हो.
बर
म्हणजे अशी भेट झाली आमची का वडील आणि मुलगी कशी बोलतो असं आमचं म्हणजे सर्व झालं, बोलणं झालं, सर्व झालं.
बर बर बर
राजा वगैरे घेतला, हे घेतलं, ते वगैरे आम्हाला सर्व सांगितलं त्यांनी, असं झालं तसं झालं. आणि आता आम्ही चार पाच दिवस आम्ही त्यांना भेटायला जाणार होतो. आम्हाला माहित नव्हतं त्यांना हॉस्पिटलमधून घरी आणलेत ना.
बर
आम्ही त्यांना भेट आणि त्यांचं आमचं नातं आहे. त्यांची मुलगी आहे ना, ती आमच्या घरामध्ये दिलेली आहे.
अरे वा.
हा, ती जाऊ लागते माझी त्यांची मुलगी आणि आमचं नातं आहे.
बर
एक दिवशी आम्ही त्यांच्या इथे गेलेलो, अं, इथे ऑफिसला गेलेलो, तर तिथे मी त्यांच्या आमचं जे थोडं बोलणं होतं तिथे बोलण्यासाठी गेलो होतो. तर ते आम्हाला, मी पाया पडायला गेली त्यांच्या, मला तर मुली पाया नाही पडायचं, आपण सेमच आहोत, मी तुझ्या वडिलांसारखं आहे, तू माझ्या मुलीसारखी आहेस, पाया पडू नको माझ्या.
बरोबर.
पण हा क्षण मला जे दिवशी त्यांचं झालं ना त्या दिवशीपासून मला त्यांचं शेण हा डोक्यातच राहिलंय.
आठवतं. नक्कीच.
का असं त्यांचं नव्हतं व्हायला पाहिजे, बसून राहिले असते ना काय तरी ते आधार होता.
तरी चाललं. बरोबर बरोबर.
आज त्यांची शान होती, काय होती शान.
छान होतं, बरोबर.
आणि ही बैलगाड्या शर्यतीचं हे आहे ना, आज त्यांच्या मुलंच आहे हा.
नक्की नक्कीच. आणि अं, ताई, खऱ्या अर्थानं अं, तुमचं जे म्हणजे आता तुमचं जे प्रेम होतं वडिलांचं मुलीचं किंवा शेटनी सांगितलं, खरंच मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातलं एक नामवंत बैलगाडी मालक, सच्चा बैलगाडी मालक, कोहिनूर म्हणतो आपण, तो काळाच्या पडद्याआड झाला, दिलदार व्यक्तिमत्व.
दिलदार, दिलदार, एकदम एकदम दिलदार.
तर अं, तमाम बैलगाडी मालक, चालक, बैलगाडा प्रेमी अं, सर्वांच्या वतीनं मी अं, मान्य पंढरीशेठ फडके यांच्या आत- पवित्र आत्म्यास अं, शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
त्यांना इथे जशी जागा होती तिथेही त्यांना वरती जागा अशीच भेटून दे आणि सुखाने आणि समृद्धीने राहून दे त्यांना. आम्ही खूप त्यांची आठवण करू आणि त्यांची आठवण करतच राहू आम्ही. अशी व्यक्ती होती ती.
नक्कीच मित्रांनो, अं, ताई पण आता एकदम भाविक झाल्या. तर जाता जाता पुन्हा एकदा अं, शेटला अं, भावपूर्ण श्रद्धांजली. पंढरीशेठ फडके सर्वांच्या हृदयात कायम अं, मनात कायम मनात पंढरीशेठ फडके सर्वांच्या मनात आणि आठवणीत कायम जिवंत राहतील.
सर्वांच्याकडनं हात जोडा सर.
अं, त्यांना अं, परमेश्वर त्यांच्या पवित्र आत्म्यास शांती देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं, खंडोबाच्या नावानं चांगलं.
सांग नाना बुवा महाराज,
नानाभाऊच्या नावानं.
की जय,
एकविरा माते की.
की जय.